नमस्कार, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे शारीरिक संबंध बनवण्यापूर्वी प्रत्येकाला या 7 गोष्टी माहिती असायला हव्यात. शाळा महाविद्यालयामध्ये खाजगी जीवनाबद्दल कधीच शिक्षण किंवा प्रशिक्षण दिले जात नाही. त्यामुळे लोकांना इच्छा, जवळीक आणि उत्तेजना याविषयी नीट माहिती किंवा समज नसते. इंटरनेटवरून मिळालेले अपूर्ण ज्ञान निरोगी फिजिकल रिलेशनशिपऐवजी अस्वस्थ करते. जीवनातील या महत्त्वाच्या टप्प्यात प्रवेश करण्यापूर्वी महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे. शारीरिक संबंध बनवण्यापूर्वी प्रत्येकाला या 7 गोष्टी माहिती असायला हव्यात. एक म्हणजे सेफ्टी. जर असुरक्षित संबंध ठेवले तर ट्रान्समिटेड डिजीजचा धोका असतो. अशात कंडोमचा वापर करण्याबाबत माहिती असावी. एकाहून अधिक पार्टनरसोबत असुरक्षित संबंधांचे गंभीर परिणाम समोर येऊ शकतात. दुसरं म्हणजे समजूतदारपणे भविष्याची योजना. असुरक्षित संबंधामुळे नको असलेली गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. याचा परिणाम अकाली जन्म होऊ शकतो. त्यामुळे भविष्यातील नियोजन हे हुशारीने केले पाहिजे. तिसरं म्हणजे फिजिकल होण्याचे वेगवेगळे प्रकार. हे एका प्रकारचे असते अशी लोकांची समजूत असते. अर्थात शारीरिक संबंध म्हणजे इंटरकोर्स करणेच, पण असे नाही. शरीरात संबंधामध्ये ऑर्गन व्यतिरिक्त ओरल, हात, बोटे, इनस आणि इतर सामील असते. हे कशाही प्रकारे असू शकते. इंटरकोर्समध्ये पार्ट्सचे आपसात जुळणे असते. चौथं म्हणजे सुख केवळ मुलांसाठी नाही. माहितीच्या अभावाखाली सुख हे केवळ मुलांसाठी असे मानले जाते, परंतु असे नाही. या दोघांना सुख मिळणे महत्त्वाचे आहे. संबंध दोघांच्या इच्छा आणि उत्तेजना याची सुरू होतात आणि दोघांच्या संतुष्टीने संपतात. पाचवं म्हणजे खरं सुख क्लिटोरिस. अभ्यासानुसार 70%हून अधिक महिला केवळ क्लिटोरिस उत्तेजनामुळे सुख प्राप्त करतात. याचा अर्थ असा की केवळ व्हल्वाला स्पर्श करण्याच्या पद्धतीवर स्त्रियांचे सुख अवलंबून असते. त्यांनी त्यांच्या जोडीदाराला लैंगिक पेंटिंग इत्यादीसाठी देखील विचारले पाहिजे.
सहावं म्हणजे याबद्दल बोलण्यात संकोच करू नये. अध्ययनाप्रमाणे शारीरिक संबंधाबद्दल बोलणे टाळू नये. याउलट कोणाला काय पसंत पडते हे मोकळेपणाने सांगितल्यास कमी वेळेत अधिक आनंद मिळू शकतो. सुरुवातीला यावर बोलणे अवघड वाटत असले तरी नंतर अगदी सहज यावर चर्चा करता येऊ शकते. सातवं म्हणजे इंटिमेसीसाठी वेळ काढणे गरजेचे. अभ्यास दर्शवते की नातेसंबंधात घनिष्ठता टिकवून ठेवण्यासाठी वेळ काढणे महत्त्वाचे आहे. सुरुवातीला काही अडचण येऊ शकते. प्रयत्नाने हळूहळू जवळीक निर्माण होते. याचा विचार करून नियोजन करणे गरजेचे आहे. नातेसंबंध जसजसे वाढत जातात तसतसे जवळीकतेला प्राधान्य देण्यावर भर दिला पाहिजे किंवा जातो. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की मिठी किंवा चुंबन दोन्हीही जवळीक वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. तुमच्या जोडीदाराशी संपर्क साधण्यासाठी, डेटची योजना करण्यासाठी किंवा संबंध ठेवणे सुरू करण्यासाठी दररोज वेळ काढा. हे नात्यात सुखद अनुभव देण्यास मदत करेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.